नमस्कार मित्रांनो, मी अतुल मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचे atulkhandge'sworld या युट्यूब चॅनलतर्फे junnar तालुक्यातील बिबट पुराण भाग दोन या व्हिडिओ सिरीजमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजच्या सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत बिबट्याची चपळता आणि ताकद दर्शवणारा एक सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेला व्हिडिओ, ज्यामध्ये बिबट्याने एका गोठ्यातनं बकऱ्याला पकडले होते. ही घटना घडली होती दो पाच सहा महिन्यापूर्वी सावरगाव, तालुका junnar, जिल्हा पुणे येथे. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की सावरगावमध्ये तेथील एका गोठ्याची उंच भिंत आणि त्यावर असणारी भक्कम जाळी हे सर्व अडथळे बिबट्याने आपल्या ताकदीच्या आणि चपळतेच्या जोरावर पार करत गोठ्यामध्ये प्रवेश केला, तिथून शेळीला पळवलं. junnar तालुक्यामध्ये आता पशुधनच नाही तर माणसांचे जीव सुद्धा धोक्यात आलेले आहेत, कारण बिबट्याने तेथे ठिकठिकाणी माणसांना हल्ले केल्याच्या घटना आता वारंवार घडत आहेत. म्हणून माझी हात जोडून नम्र विनंती आहे junnar तालुक्याच्या स्थानिक प्रशासनाला, माननीय तहसीलदारांना, तेथील सर्व राजकीय पक्षांना आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना आणि junnar तालुक्याच्या वन विभागाला की त्यांनी लवकरात लवकर काहीतरी ठोस कारवाई करून junnar तालुका हा बिबटमुक्त होईल यासाठी पावले उचलावीत. कारण तिथील लोक खूप भययुक्त अशा वातावरणात जगत आहेत, त्यांना कोणतीही कामे मोकळेपणाने करता येत नाही आणि लोकांची सहनशक्ती सुद्धा संपलेली आहे. तर तुम्ही योग्य ती कारवाई कराल सर्वजण अशी मी अपेक्षा धरतो. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर आणि घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. आणि तुम्ही जर atulkhandge'sworld हा आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही कॉमेंट्स या व्हिडिओबद्दल असतील ते खालील डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आवश्यक लिहा. तर बरं, मी आपला निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. आपलाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.